नमस्कार, Puneri Awazमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये दरवेळेला नवीन काहीतरी घडामोडी आपल्याला बघायला मिळतात, पण शिक्षकांची यामध्ये किती ससे होलपट होते हे आपल्याला बघायचं असेल तर उच्च शिक्षण संचालनालयाच्या बाहेर गेली 4 दिवस झाले आमरण उपोषण काही प्राध्यापक मंडळी करतायत. 78 महाविद्यालयांना 100% अनुदान मिळावं अशा त्यांच्या मागण्या आहे. काय काय मागण्या आहेत ते आपण जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
माझं नाव डॉक्टर SK Shah.
कुठून आला तुम्ही?
मी अकोल्यावरून आलेलो आहो.
कुठलं महाविद्यालय?
Doctor RG Rathod arts and science college, Murtizapur, जिल्हा अकोला.
काय मागण्या आहेत?
24 नोव्हेंबर 2001 पूर्वी मान्यता प्राप्त 78 महाविद्यालय आहेत, ज्या महाविद्यालयांना महाराष्ट्र शासनाचं कायम विनाअनुदानित धोरण लागूच नाही आहे. हे धोरण महाराष्ट्र शासनाने 24 नोव्हेंबर 2001 नंतर लागू केलेलं आहे. आमचे 78 महाविद्यालय 24 नोव्हेंबर 2001 पूर्वीचे आहेत. या मागणीसाठी सुरुवातीला आम्हाला शासनासोबत भांडावं लागलं. या तारखेमधला घोळ त्यांच्या लक्षात आणून दिला. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने हे मान्य केलं की तुमच्या महाविद्यालयांना कायमचं धोरण लागू होत नाही. त्या अनुषंगाने वेगवेगळ्या सरकारच्या कालावधीमध्ये 5 वेळा आमच्या महाविद्यालयांच्या तपासण्या झालेल्या आहेत. शेवटची तपासणी होऊन सुद्धा 1.5 वर्ष झालेलं आहे. आम्ही 2023 फेब्रुवारी 2023 पासून आझाद मैदान येथे पण आंदोलन केलं, त्याची सुद्धा फलश्रुती काहीच आली नाही. महाराष्ट्र शासनाकडे उच्च व शिक्षण विभागाने आपला प्रस्ताव सादर केलेला आहे. उच्च तंत्र शिक्षण विभागाचे म्हणणे असे आहे की हा तुमचा प्रस्ताव फायनान्सकडे पाठवलेला आहे आर्थिक तरतुदीसाठी, पण तिथून सुद्धा आम्हाला कोणत्याही प्रकारचा सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाही. त्या अनुषंगाने आम्ही 5 ऑक्टोबर 2024 पासून संचालक कार्यालय पुणे येथे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमचे काही सहकाऱ्यांची तब्येत सुद्धा त्यामुळे खालावलेली आहे.
नक्कीच, तर आपण इथे बघू शकतो की अनेक जणांच्या तब्येती इथे खालवलेल्या दिसत आहेत. काय नाव आहे यांचं? बोलू शकतील का ते? बोलू शकते? द्या ना त्यांना प्लीज. काय नाव आहे तुमचं?
मी प्राध्यापक शहाजी मरशुने.
कुठं आलात तुम्ही?
मी लातूर जिल्ह्यातून आलेलो आहे. लातूर जिल्ह्यात आमचं महाविद्यालय आहे.
हो, आता तब्येत तुमची खालावलेली, अजूनपर्यंत प्रशासनाने कोणी दखल घेतली नाहीये.
नाही, दखल घेतलेली नाही मॅडम. इव्हन ते आम्हाला मध्ये पण बसू देत नाही. रात्री मध्ये पाण्याची सोय नाही, मध्ये येऊ देत नाहीत. ते जाऊ द्या, आमचा 78 महाविद्यालयाचा जो अनुदानाचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर पारित करून जोपर्यंत कॅबिनेटमध्ये निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहोत.
ठीक आहे, दुसरं कोण बोलतंय? बोला ना.
नमस्ते मॅडम, मी प्राध्यापक नागेश चंदन शिवे, कला विज्ञान महाविद्यालय आटपाडी, जिल्हा सांगलीवरून आलोय. गेल्या 24 वर्षापासून मी माझ्या महाविद्यालयामध्ये सहशिक्षक म्हणून काम करतोय. माझी आता 53 वर्ष वय झालेलं आहे. वय सर्व्हिस माझी फक्त 3 वर्ष शिल्लक राहिलेली आहे.
आम्ही पाठीमागच्या 10 वर्षापासून महाराष्ट्र शासनाकडं अनुदानाची मागणी करतोय. अनुदान द्यायचं त्यांनी मान्य केलेलं आहे, त्यासाठी 5 वेळा त्यांनी मूल्यमापन केलेलं आहे, आमच्या महाविद्यालयाच्या तपासण्या केलेल्या आहेत. आज देतो, उद्या देतो, परवा देतो असं म्हणत म्हणत जवळ 10 वर्ष आम्हाला त्यांनी टोलवत आणलेलं आहे. कालच्याही कॅबिनेटपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत chandrakantpatil जे उच्च शिक्षण मंत्री आहेत त्यांनी आश्वासन दिलं होतं की आता उद्या तुमचा आम्ही निर्णय घेतोय. अजित पवारांनीही मान्य केलं होतं की बाबा शिक्षण विभागाकडून अनुदानाची फाईल माझ्याकडे आली की 2 दिवसामध्ये मी मंजूर करतो आणि तुमचा हा अनुदानाचा प्रश्न मला चांगला माहित आहे आणि तो मी निश्चितपणे सोडवतो आणि तुम्हाला न्याय देतो. पण आज तागायत असा दिसतोय की आमची फार मोठी फसवणूक केलेली आहे. पाठीमागच्या सरकारमध्ये सुद्धा आमची फसवणूक झाली आहे, आताच्या सरकारने सुद्धा आमची फसवणूक केलेली आहे आणि आचारसंहितेपर्यंत कसं तरी या प्राध्यापकांना टोलवत न्यायचं आणि ढकलून द्यायचं, पुढचं जे होईल ते होईल त्यांच्या नशिबानं. ही आतापर्यंत शासनाची धोरण आहे. आमची मागणी अशी आहे मॅडम की आम्हाला जोपर्यंत अनुदानाचा निर्णय हा कॅबिनेटच्या मंत्रिमंडळामध्ये फायनल होत नाही तोपर्यंत आमचे बंधू इथं आमरण उपोषणाला बसले, त्यांची तब्येत खालावलेली आहे. कदाचित जबरदस्तीनं आम्हाला जर ट्रीटमेंट द्यायचा प्रयत्न केला तर पुन्हा त्याच्यानंतर आम्ही सगळेजण आमरण उपोषणाला बारी बारीने बसणार आहोत. पण जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, भले आचारसंहिता घोषित झाली तरी.
मॅम, तुम्ही काय सांगाल?
ज्यावेळेस अजितदादा महाविकास आघाडीमध्ये होते तेव्हा त्यांनी अधिवेशनादरम्यान आमचा प्रश्न आमच्या वतीने त्या ठिकाणी मांडला आणि आता ज्यावेळेस ते वित्तमंत्री आहेत आणि ज्यावेळेस आर्थिक भार हा नोंदवला गेला पाहिजे फाईलवरती, त्यावेळेस ते म्हणतायत की बजेट नाही. म्हणजे हे दुपटी वागणं त्यांचं या ठिकाणी दिसून येत आहे. आणि जोपर्यंत आमचा निर्णय होत नाही, आम्ही महिला आहोत, पुरुष उठून इथून जाऊ शकतील पण आम्ही आमची जागा सोडणार नाही.
बरं, आता राज्य सरकार आता महिलांना 1500 रुपये देत आहे लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी, त्यासाठी त्यांच्याकडे फंड आहे, पण शिक्षकांना द्यायला नाहीये.
नाही, आम्ही उच्च शिक्षित असून आम्हाला द्यायला नाहीये आणि ज्या न काही करता घरी बसत आहे त्यांना देण्यासाठी आहे.
खरंय, खरंय.
हा, तर आमच्या हक्काचं आणि आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही, आम्ही उठणारच नाहीये तो इथून. आज एवढे जेंट्स आहेत, आम्ही दोघी सुरुवातीपासून आहोत.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही लातूर जिल्ह्यातून आलो आहोत आणि जोपर्यंत आम्ही आमचा निर्णय पारित होत नाही तोपर्यंत आम्ही इथली जागा सोडणार आहे.
किती?
ते पोलीस असू देत, कोणी यायचे ते येऊ देत मॅडम, आम्ही उठणार नाहीत. कारण आम्ही खूप त्यांच्या पद्धतीने घेतलेलं आहे, त्यांच्या मनावर तपासण्या झाल्या, सगळं सगळं झालेलं आहे. शासनाच्या विरोधात न जाता त्यांच्या सबरीने आम्ही सगळं घेतलेलं आहे, तरी सुद्धा ते आमचा विचार करायला तयार नाही त्या ठिकाणी.
चंद्रकांत दादा पाटलांना भेटलाय तुमच्यापैकी कोणी?
सगळं खूप वेळेस भेटलो.
भेटलाय. काय म्हणतात?
हजार तरी आमचे निवेदन उच्च शिक्षण मंत्री, वित्त मंत्री यांच्याकडे गेलेले आहेत.
त्यांचा काही रिप्लाय नाही.
फक्त बोलताना म्हणतात की येऊ देत, करू देत. आणि ज्यावेळेस आता वित्त खात्यात फाईल गेले त्यावेळेस अजितदादा म्हणतात की आमच्याकडे बजेट नाही.
अच्छा, सो वित्त खात्यामध्ये ह्या सगळ्या प्राध्यापकांच्या फाईल गेल्या तेव्हा यांच्याकडे बजेट नाहीये आणि लाडक्या बहिणीची योजना जी निवडणुकीपूर्वी त्यांनी घोषित केली आणि आता लाडक्या बहिणींच्या खात्यांवरती पैसे पण जात आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. सो या सगळ्यांसाठी त्यांच्याकडे योजना राबवण्यासाठी, ज्या निवडणुकीला समोर ठेवून ज्या योजना राबवल्या जातात त्या राबवण्यासाठी त्यांच्याकडे वाटेल तितकं बजेट आहे. पण हे प्राध्यापक वर्ग जे शिक्षकांना, नवीन पिढीला शिक्षित करण्याचं काम करतात त्यांना देण्यासाठी किंवा त्यांच्यासाठी आत्ता इथे त्यांच्याकडे फंड नाही असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. आणखीन काही लोक आहेत जे बोलणार, बोला.
नमस्कार मॅडम, हा जो शिक्षण क्षेत्रात होणारा फार अन्याय आहे. आज आमचे मुलं बाळ लग्नाला आलेत, आशावर जीवन जगावं किती दिवस तरी. 11 वेळेस विधानसभेत प्रश्न मांडला जातो आणि त्याचा आता उद्या अनुदान दिलं जाईल, परवा दिलं जाईल, दर कॅबिनेटला विचार केला जातो. लोकसभेला असंच झालं, आचारसंहिता लागली की विधानसभेच्या नंतर लागेल, मग असा हा सतत चाललेला. आणि विशेष मॅडम, आम्ही जे बसलो आम्हाला इथं बसण्यास सुद्धा व्यवस्था नाही, उणे बाहेर आम्हाला आज सुद्धा येऊन दिलं जात नाही. पाण्याचा सुद्धा आम्हाला इथं पाण्याचा प्रश्न 4 दिवस झाले आम्ही रोडला बसलेलो आहोत आणि आज सुद्धा प्रवेश नाही आम्हाला. मग हा अन्याय हा आम्ही PhD net set सर्व क्षेत्रामध्ये 2-2 3-3 आमच्या विद्यापीठाला पुस्तकं आहेत आणि हा आमच्या उच्च शिक्षणावर होणारा अन्याय हा हे प्रचंड घातक आहे. आज आमचे मुलं बाळ विचार करतात की आज काय तुमची सही झाली का अर्थ खात्याची. आज म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आली की आत्मदहन किंवा आत्महत्या करण्याची वेळ आमच्यावर टेपलेली आहे. आणि इकडे लाडकी बहीण कोणतीच योजना सर्व प्रसार होतात, पण शिक्षण क्षेत्रात हा अन्याय आहे.
मी प्राध्यापिका आशा शिवाजी गायकवाड. गेले 4 दिवसापासून या आंदोलनस्थळी, आमरण उपोषणस्थळी आम्ही आहोत. जर आमच्या उपोषणकर्त्याला काही झालं तर याला सर्वस्वी शासन जबाबदार असेल असं मी आमच्या सर्वांच्या वतीनं सांगत आहे. जर यांच्याकडं लाडक्या बहिणींना देण्यासाठीचं कोट्यावधीचं बजेट उपलब्ध होऊ शकतं तर आमच्यासाठीचं तोटकं बजेट कसं काय उपलब्ध होऊ शकत नाही? यांना पिढ्या घडवायच्याच नाहीत बहुतेक, म्हणून शिक्षणाकडं हा हीन दृष्टिकोन बघण्याचा आहे असं मला या वेळी सांगावं असं वाटतं.
सो गेल्या 4 दिवसांपासून उच्च शिक्षणाच्या बाहेर, उच्च शिक्षण संचालनालयाच्या बाहेर हे आमरण उपोषण केलं जात आहे प्राध्यापकांकडनं आणि हा त्यांचा जो प्रलंबित प्रश्न आहे तो गेल्या 25 वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न आहे आणि उच्च शिक्षण मंत्री आपले चंद्रकांत दादा पाटील यांनी त्यांना शब्दही दिला होता की काहीच दिवसांमध्ये हा प्रश्न मार्गी लागणार आहे. काय तुम्हाला काय त्यांनी दिलं होतं खरं तर?
खरं तर आमचं फेब्रुवारी 2023 पासून आंदोलन सुरू होतं. त्या दरम्यान आम्ही अजितदादांबरोबर आणि चंद्रकांत दादांबरोबर सुद्धा अनेकदा चर्चा केली. चंद्रकांत दादांनी सुद्धा आम्हाला शब्द दिलेला होता की ताबडतोबच तुमचं नुसती देवेंद्रजींची साईन झाली की तुमचं प्रकरण निकाली निघेल. त्याहीपेक्षा ऑथेंटिक ते संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामध्ये आलेले असतात आणि फेब्रुवारी 2024ला, क्षमा असावी, मार्च 2024ला त्यांनी हे सांगितलेलं होतं की अवघ्या 2 दिवसामध्ये 78 महाविद्यालयांचा 23 वर्षांचा वनवास संपणार आहे, त्यांचा निर्णय मी उद्या परवाला घेतो, हा शब्द सुद्धा त्यांनी दिलेला होता. मार्च संपून आता ऑक्टोबरमध्ये येऊन ठेपलंय. आता सुद्धा त्यांचं म्हणणं एवढंच आहे की मी फाईल फायनान्सकडे पाठवली, माझं काम केलेलं आहे. वास्तविक पाहता जबाबदारी एक खात्याचे मंत्री म्हणून चंद्रकांत दादांची आहे, पण चंद्रकांत दादा सुद्धा गांभीर्याने आमच्या प्रश्नाला घेत नाही. आम्हाला कुठेतरी असं वाटायला लागतं की अजितदादा आणि चंद्रकांत दादा यांच्यामध्ये तितकं काही ट्युनिंग जुळत नाही का, त्यांचं दोघांचंही पटत नाही का वैयक्तिकरित्या, ज्याच्यामध्ये आम्ही सर्व कर्मचारी सफर होत आहोत.
नक्कीच.
आम्हाला असं वाटतंय की त्या दोघांनी आपले वैयक्तिक हेवेदावे विसरून आम्ही पवित्र क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व मंडळी आहोत, आमचे बंधू भगिनी आहेत, यांना न्याय द्यावा, आमच्या कुटुंबाकडे पाहावं. पुरोगामी महाराष्ट्र म्हणून तुम्ही प्रत्येक भाषणामध्ये शाहू फुले आंबेडकरांचा उदो उदो करता, देखावा करताय, कृतीमध्ये मात्र तुमची शून्यता आहे. असंवेदनशीलतेचा तरी कळस आता तुम्ही गाठलेला आहे. माझी महाराष्ट्र शासनाला, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री महोदयांना, अर्थमंत्री अजितदादांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी आमच्याकडे सहानुभूतीपूर्वक पाहावं, आम्हाला न्याय द्यावा आणि आमचा हा विषय निकाली काढावा. आमचे एक सहकारी गेल्या 4 दिवसांपासून उपोषणावर बसलेले आहेत आणि त्यांच्या जीवाला कमी जास्त झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी या खात्याचे मंत्री आणि महाराष्ट्र शासनाची असेल. त्यानंतर मात्र आमचा संयम ढासळल्याशिवाय राहणार नाही, यासाठी देखील महाराष्ट्र शासन जबाबदार असेल.
सो शिक्षण क्षेत्रातला हा खूप मोठा विषय आहे जो आता दुर्लक्षित झालेला दिसतो. गेली 4 दिवस झाले इथे आमरण उपोषणाला बसलेले काही प्राध्यापक मंडळी आहे की गेले 25 वर्ष झाले त्यांना त्यांचा प्रश्न प्रलंबित असतानाही chandrakantpatil यांनी त्यांना शब्द दिला होता की 2 दिवसात तुमचा हा मार्गी लागेल, पण मार्चमध्ये दिलेला शब्द ते आता ऑक्टोबरपर्यंतही निभावू शकले नाही. आता परत आचारसंहिता येणार, निवडणुका येणार आणि या शिक्षकांकडे किंवा प्राध्यापकांकडे शिक्षण खात्याचं पूर्णपणे दुर्लक्ष होताना दिसतंय. धन्यवाद.